मराठी अस्मितेचा विषय आहे की राजकारणाचा, हाही प्रश्न आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या मराठी लोकांमध्येच दोन मतप्रवाह आहेत. एक म्हणतो राजकारणासाठी चाललंय, दुसरा म्हणतो नाही नाही अस्मितेसाठी चाललंय. जे काही असेल ते, मुळात या निमित्तानं मराठी माणसाचा जो प्रश्न आहे त्याची चर्चा होते का, तर ती होते, ती मान्य करायला हवं. काल ज्या स्वरूपाचं आंदोलन झालं आणि उत्स्फूर्तपणे स्थानिक नागरिक, मराठी नागरिक त्यामध्ये सहभागी झाले, यातून प्रश्न आहे हे तर आपण मान्य करायला हवं. मुळात हा मोर्चा आणि त्याचं आयोजन हे कुणी केलं, तर मनसेचे अविनाश जाधव जे आहेत ठाणे जिल्ह्याचे प्रमुख, त्यांनी या मोर्चाची हाक दिली आणि मग त्यांना अटक झाली. त्यानंतर काय झालं तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं. आज स्वतः अविनाश जाधव आपल्याबरोबर आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांच्यावर प्रखर टीका होते त्याची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. अविनाशजी, खूप खूप स्वागत. मुळात काल मोर्चा झाला, मोर्चाची हाक तुम्ही दिलीत, काय गरज होती मोर्चा काढण्याची? तिथे <laughs> म्हणजे परप्रांतीयांनी मोर्चा काढला तर तुम्ही तर कानाखाली मारली तर ते काढणारच ना मोर्चा, मग काय होणार?
माझं मत आहे की तुम्ही संपूर्ण घटनाक्रम नीट पाहिलं पाहिजे, कशामुळे त्यांनी कानाखाली मारली आणि पुढे काय झालं. खरं तर विषय असा होता की हिंदी सक्तीचा जो जी आर आहे तो रद्द झाला आणि त्याच्यासाठी आमची जी काही मुलं आहेत त्यांनी ढोल ताशा वाजून त्याचा आनंद साजरा करत होती. त्याच मिठाईवाल्याकडनं त्यांनी मिठाई घेतली पैसे देऊन, सगळ्यांना मिठाई वाटली, त्याला पण वाटली.
बरं.
आणि त्याला मिठाई वाटताना त्याने विचारलं किस चीज का सेलिब्रेशन चालू आहे. तर आमच्या मुलांनी सांगितलं की जे हिंदी सक्तीचं जी आर आहे ते रद्द झालं आहे. तो बोलतो लेकिन इधर तो हिंदी चलता है, इथे हिंदी चाललं.
हम्म.
मग तो मुलगा जो आमचा होता त्याने त्याच्याशी थोडंसं त्याच्यावर वाद सुरू झाला. त्यांनी सांगितलं तू महाराष्ट्रात राहतो वगैरे वगैरे वगैरे. तो त्याच्याशी आणखी भांडायला लागला, इधर किधर मराठी आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तो बोलला. आणि मग त्याने त्याच्याबरोबर असलेली तीन चार जणं बोलवली आणि त्यांना सांगितलं हा असा असा बोलतोय.
हम्म.
मग त्याने आमच्या मुलाने विचारलं की अरे महाराष्ट्रात कोणती भाषा चालते?
हम्म.
त्यावेळेला तो बोलला महाराष्ट्रात में महाराष्ट्र में तो सब बा सब भाषा चलती है.
हम्म.
आणि मग जर तुम्ही महाराष्ट्रात आज पंचवीस तीस वर्ष राहत आहे, तुम्ही करोडो रुपयाची दुकानं महाराष्ट्रात विकत घेतलीत, त्या दुकानाचा जाणारा म्हणजे ज्या त्या दुकानात लोकं जी काही सामान विकत घेणारी जाणार आहेत ती ऐंशी टक्क्याच्या वरती मराठी लोक आहेत आणि तुम्हाला महाराष्ट्राची भाषा माहीत नाही, किंवा तुम्ही महाराष्ट्रात एवढी वर्ष राहून जर मला महाराष्ट्राची भाषा मराठी माहिती आहे आणि कोणी आल्यावर नमस्कार आणि बरे आहात ना एवढा शब्द जरी विचारला तरी आम्ही तुमच्यावर जीव ओवाळून टाकू.
बरं.
पण तुम्ही आम्हाला वीस पंचवीस वर्षांनी जर विचारणार असाल की महाराष्ट्रात हिंदी चलताय तर मग अशाच प्रकारचं उत्तर आमच्याकडनं येणं अपेक्षित आहे आणि अशाच प्रकारचं उत्तर घेणं.
पण याला जबाबदार कोण आहे? जर आज ही परिस्थिती तयार झाली आहे तर याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार कोण आहे तुम्हाला सांगू का? तिथला स्थानिक आमदार. त्याने काय केलं, हे जो सगळा विषय होता तो विषय होता जवळजवळ सात आठ मिनिटाचा.
त्यांनी त्याला चाळीस सेकंदात आणलं आणि चाळीस सेकंदामध्ये त्याने आमच्या मुलांनी जी कानाखाली मारली ना, ती सतत त्यांनी ती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं ट्विट केलं. आणि फक्त ट्विट नाही केलं तर सर्व हिंदी चॅनलला ते पा व्हायरल केलं आणि त्याने तिथे दाखवण्याचा प्रयत्न केला की इथे हिंदी आणि मराठी असा वाद आहे. आणि त्यातून ते सगळं पुढे गेलं. त्या लोकांनी मग दुसऱ्या दिवशी जाऊन मोर्चा काढला. आता महाराष्ट्र, मीरा भाईंदर हे महाराष्ट्रात हे विसरू नका. आणि तुम्ही जर मीरा भाईंदरमध्ये राहून मराठी माणसाच्या विरोधात मोर्चा काढणार असाल तर आम्ही तर एक काढणार, आमचा आमचा विरोध हा त्याला होणार. आज त्यांनी काढलाय, उद्या उत्तर भारतीय काढतील, परवा आणखी कोणीतरी काढेल. म्हणजे महाराष्ट्रात एका व्यापाऱ्यावर त्यांच्या वादातून झालेल्या वा जर मोर्चे निघणार असतील तर ही महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा होती आणि ती धोक्याची घंटा आम्ही आम्हाला कळली.
नाही निश्चित नाही, मी जे तुम्हाला म्हटलं ना की याला जबाबदार कोण, म्हणजे त्या मोर्चाला जबाबदार कोण किंवा तिथल्या वातावरणाला जबाबदार कोण, यापेक्षा मराठी माणसाची जी परिस्थिती झाली आहे की वीस तीस वर्ष राहिलेला म्हणतो की इथली भाषा हिंदी आहे, इधर सब चलता है, तर हे जे सब चलता है हे कुणामुळे झालं?
हम्म. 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 हां,
आपल्याच राजकारण्यांमुळे झालं ना.
नाही, आपल्या राजकारण्यांमुळेच झालं. पण हे वाढलं कधी सांगतो, हे सगळं वाढलं दोन हजार चौदा नंतर. दोन हजार चौदा नंतर भारतीय जनता पक्षाची सरकार आल्याच्या नंतर हा प्रमाण खूप वाढला. तुम्ही दोन हजार सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा हा कालखंड पहा, या वेळेला महाराष्ट्रात मराठीत चालत होतं. सन्माननीय राजसाहेबांनी मराठीचा मुद्दा हातात घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यावेळेला एकवटला होता. त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण चांग सेनेला चांगलं यशही आलं होतं, पण ते यशाचं यशाच्या मागचं कारण होतं मराठी माणसांची एकजूट. ती दोन हजार चौदाला हिंदुत्वाकडे गेली, मोदींचं सरकार आलं आणि मग बाहेरनं आलेल्या लोकांचं आमच्यावरचं वर्चस्व वाढण्याचं काम सुरू झालं. आणि मग महाराष्ट्रात मराठी बोलणार नाही, सॉरी हिंदी बोलणार नाही, मराठी आती नाही, ह्या सगळ्या गोष्टी समोर समोर यायला लागल्या. आणि मागच्या काही काळात म्हणजे मागच्या एक दीड वर्षात याची मराठी माणसामध्ये चीड निर्माण व्हायला लागली की यार आमच्या राज्यामध्ये जर एखादा रिक्षाने जाताना आम्हाला सांगतोय नाही आपको हिंदी में बात करना पडेगा, दुकानात गेल्यावर तुम्ही आपको हिंदी में बात करना पडेगा, आम्ही मराठी आती नाही, या गोष्टी ज्या सतत यायला लागल्या ना, त्यातून हा राग निर्माण व्हायला लागला. आणि मग अनेक गोष्टी सरकार मराठी भाषेच्या बाबतीत करायला लागलं.
चला आपण मान्य करू दोन हजार चौदा नंतर वाढल्या, ठीक आहे. दोन हजार चौदाला पाठिंबा कोणी दिला होता मोदींना? तुम्हीच दिला होता.
आम्हाला काय माहिती की ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ते येत आहेत म्हणून. म्हणजे आमच्या घरात राहून आम्हाला चोरी होणार आहे हे आम्हाला आत्ता आत्ता कळायला लागलं की कुठल्या दिशेला हे सगळं जातं आहे, हे आम्हाला आत्ता कळायला लागलं की नाही नाही हे तर आम्हालाच संपवायला निघालेत महाराष्ट्रातनं. आमच्या कंपन्या गेल्या, आमच्या नोकऱ्या गेल्या, आमचे पोर्ट गेले, आमच्या सगळ्या गोष्टी बाहेर जायला लागल्या. आम खरं तर महाराष्ट्रातली इंटरनल जी कनेक्टिव्हिटी आहे ती उत्तम व्हायला पाहिजे होती, पण आमची कनेक्टिव्हिटी ही गुजरातकडे वाढायला लागली. आज गुजरात गुजरात बडोदरा हायवे झालं, बुलेट ट्रेन आली, तिथे एका रस्त्याला तीन वेगवेगळे हायवे झाले.
म्हणजे तुम्ही गुजरातकडनं जर मुंबईच्या दिशेने यायला निघालात ना तर तीन वेगवेगळे पालघरमध्ये तुम्हाला हायवे दिसतात, त्यात बुलेट ट्रेन येते.
हो,
सो आम्हालाच माहिती, आम्हाला आत्ता कळलं की हे लोक काय, यांच्या डोक्यात काय,
मुळात ना वीस वर्षापूर्वी एक मराठीत नाटक आलं होतं, भैया द्याल दिली ओसरी भैया हातपाय पसरी.
हातपाय पसरी
साहित्यातून लेखकांनी कलाकारांनी सांगण्याचा प्रयत्न केला, आपल्याला ते काही उमजलं नाही आणि राजकारण्यांना तर ते कधी उमगजत नाही, त्यांना फक्त मतं दिसतात. त्यामुळे ही परिस्थिती आज तयार झालेली आहे, ती राजकारण्यांमुळेच झालेली आहे. या परिस्थितीमध्ये आता तुम्ही म्हणताय मीरा भाईंदरला तुम्ही काढला, मुंबईमध्ये किती टक्का उरला मराठी माणसाचा? तर तो फक्त सत्तावीस टक्के.
असं तुम्ही म्हणताय. आमच्याकडे जी माहिती आहे तो अडतीस ते चाळीस टक्क्यापर्यंत मराठी माणूस आहे. तुम्ही हे टक्केवारी आहे ना, टक्केवारी आले कुठं? कोण गेलं मोजायला? सत्तावीस टक्के मराठी आहे, अठ्ठावीस टक्के बांगलादेशी, कुठून आलं हे सगळं? हे आलं ह्या लोकांच्या डोक्यातून. यांचे मतदारसंघ तयार करायला हे लागले ना, तर ह्यांच्या डोक्यात ना आलं की नाही आपण असं दाखवूया की परप्रांतीय जास्त आहेत किंवा बाहेरची लोकं जास्त आहेत.
बर,
याचा टक्का कशावरनं आला, कुठे आहे? मी मुंबईमध्ये फिरताना ज्यावेळेला मी दहा लोकांना भेटतो त्यावेळेला मला सहा ते सात मराठी भेटतात. मग हा टक्का कुठनं आला? मी जोगेश्वरीला फिरतो, मी भांडूपला फिरतो, मी सगळीकडे मुंबईमध्ये ज्यावेळेला फिरत असतो त्यावेळेला मला भेटणारी माणसंही मराठी असतात.
नाही, आता तुम्ही मुद्दा काढला तसा आज मी मंत्रालयातला नगर विकास विभागातल्या एका अधिकाऱ्याशी बोलत असताना जो मतदार पुनर्रचनेवर काम करतोय येत्या निवडणुकीसाठी म्हणून, त्याने मला सांगितलं सत्तावीस टक्के मतदार आहे.
म्हणजे हां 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 मला मी पुन्हा या गोष्टीला हे करतो, कारण आत्ता जरी लोकसभेची जी निवडणूक झाली किंवा विधानसभेची निवडणूक झाली यातला मराठीचा टक्का तुम्ही चेक करा.
बरं,
ह्या लोकांनी एक वातावरण तयार केलेलं आहे की मुंबईमधला आजूबाजूचा मराठीचा टक्का कमी झाला आहे आणि मग अरे परप्रांतीय जास्त आहेत, मग आता ह्याला वेगळं करूया मुंबईला. ह्या अशा प्रकारचं नाटक सुरू करण्याचे हे प्लॅनिंग्स आहेत. मी तुम्हाला सांगतो, हिंदी जी आर जो आला ना तो पण त्याचाच एक भाग होता की जर महाराष्ट्राने विरोध नाही केला तर मग मुंबईला हात घालायचं. तसं इथे आता दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय की नाही मराठी तर कमी आहे तिथे, मग ही मुंबई कोणाची, तर याला आपण आपण वेगळं करूया.
नाही
हे सगळं आहे ना, हे त्याचं प्लॅनिंग आहे. तुम्ही मुळात कुठल्याही, तुम्ही स्वतः ज्यावेळेला मुंबईमध्ये फिरता त्यावेळेला रिक्षावाले, टॅक्सीवाले आणि हातगाडीवाले रस्त्याचे हे सोडल्यास तुम्हाला मराठीत माणूस भेटेल.
पण मला एक कळत नाही की इतकी वर्ष, पंचवीस वर्ष सेना आणि काही प्रमाणावर मनसे, ठीक आहे, दोन हजार नऊ नंतर तुम्ही सेनेचा महापौर व्हायला सहकार्य केलंच होतं, तर अशा परिस्थितीमध्ये शिवसेना आणि मनसे असो किंवा त्यावेळची भाजप असो जी सेनेला मदत करत होती, यांच्या माध्यमातून मग तुम्ही लायसन्स का नाही दिली? हातगाडीची लायसन्स मराठी, आत्ता पण जी मीटिंग झाली त्यात पंच्याण्णव टक्के ह्या परप्रांतीयांना लायसन्स मिळाली ऑखरची, लायसन्स टॅक्सीची बिल्ले का नाही मिळाले मराठी माणसाला?
अहो साहेब, मी आमची सरकार, मी पुन्हा सांगतो, ह्याच्यासाठी तुमच्या हातात सरकार लागते. हे लायसन्स वाटायला आहे ना, सरकार लागते. पण तुम्ही माझ्या ठाण्यात चला, मी अनेक मराठी पोरांना हे धंदे व्यवसाय सुरू करून दिलेले आहेत. जिथे आम्हाला संधी मिळते तिथे आम्ही हे करतोय. मराठी मुलांना पुढे करण्याचं काम आम्ही करतो. मी माझ्याकडे दहा मुलं जर आली ना तर मी त्यांना सांगतो व्यवसाय कर, मी तुला मदत करतो.
तू व्यवसाय कर आणि चार मुलं मराठी किंवा बाहेरची मुलं कामाला ठेव, तू स्वतः व्यावसायिक हो. आणि आमचं प्राधान्य त्याच्याकडे असतं. मीरा भाईंदरमध्ये पण मी तेच करायचा प्रयत्न करतोय, परंतु मीरा भाईंदरचं वातावरण आता खूप वेगळं आहे आणि हे वेगळं करण्याच्या मागचं तिथलं निवडणुकीचं जे काही गणित आहे त्यांच्या मते तिथे बाहेरनं आलेल्या लोकांची मतांची संख्या जास्त आहे आणि आपल्या लोकांच्या मतांची संख्या टक्केवारी कमी आहे. त्यात एक चीड आहे लोकांमध्ये, तिथल्या मराठी माणसामध्ये या सगळ्या गोष्टीची एक चीड आहे आणि ती चीड काल तुम्हाला रस्त्यावर पाहायला मिळाली.
हो, पण ती चीड जी रस्त्यावर पाहायला मिळाली त्याच्यासाठी तुम्ही कारणीभूत पण होतात ना. तुम्ही तुम्हाला पोलीस सांगत होते की तिकडून मोर्चा काढू नका, दुसरीकडून मोर्चा काढायला आम्ही परवानगी देतो, तुम्ही का नाही घेतलं?
हे दादांचं खोटं आहे, हे खोटं आहे. मी तुम्हाला आता जर मला वाटतं पोलीस जर मुख्यमंत्र्यांना चुकीची माहिती देत असेल तर अशा पोलिसांवर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करायला हवी होती.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं विधिमंडळामध्ये.
मी तुम्हाला सांगतो, मी आदल्या दिवशी तीन वाजता म्हणजे मोर्चाच्या आदल्या दिवशी म्हणजे परवाच्या दिवशी तीन वाजता मीरा भाईंदर मीरा रोड पोलीस स्टेशन आहे ज्या हद्दीतनं आम्ही मोर्चा काढणार होतो, जिथे परवानगीसाठी आम्ही अर्ज केला होता त्या पोलीस स्टेशनला होतो. तिथले सिनियर पी आय माझ्यासोबत बसले होते. त्यांनी मला एक चकार म्हटलं नाही. त्यांनी म्हटलं की आपण त्यांना माफी मागायला लावू, आपण त्यांना मोर् तुम्ही मोर्चा काढू नका, मी माफी मा आम्ही माफी मागायला लावू. याच्या पुढे त्यांनी एकही शब्द माझ्याशी बोलले नाहीत की रूट बदला किंवा काय. आम्ही पत्र दिल्याच्या नंतर जर रूट बदलायचं होतं तर आम्हाला तुम्ही पत्र द्यायला पाहिजे होतं की तुमचा रूट बदला म्हणून. आणि आम्ही रूट बदलायचं का, कुठे काढायचं, शहराच्या बाहेर ना. जिथे घटना घडली त्या शहरातल्या लोकांना मेसेज देण्यासाठी आमचा मोर्चा होता ना, की मीरा भाईंदरच्या बाजूला असलेल्या खाडीला मेसेज द्यायचा होता आम्हाला.
अगदी.
आम्हाला मेसेज त्या लोकांना द्यायचा होता ज्यांनी मराठीच्या विरोधात महाराष्ट्रात मोर्चा काढायची हिंमत काढली केली आणि त्याच्यासाठी तो मोर्चा होता आणि तो मोर्चा शेवटी निघाला. माझ्यासारख्या मा माझ्यासहित मनसेच्या दीड हजार लोकांना तुम्ही अरेस्ट केल्याच्या नंतरही जर मोर्चा निघतो तर तुम्ही लक विचार करा तिथल्या लोकांमध्ये काय चीड आहे. तिथल्या घाणेरड्या राजकारणाची चीड तिथल्या लोकांमध्ये आहे, तिथल्या आमदाराबाबत बाबतीतची प्रचंड चीड आहे. तिथे त्यांनी दोन भागांमध्ये ते वाटलेलं आहे, मराठी आणि तिथले आलेले बाहेरनं आलेले लोक. आता आम्ही काय तिकडनं बाहेरनं आलेल्या लोकांचा विरोध करत नाही आहे, पण याची सुरुवात केली आहे भारतीय जनता पक्षाच्या त्या आमदारांनी. ह्या मतांचं वातावरण, मतांचं डिवायडेशनमध्ये त्यांनी मराठी आणि बाहेरनं आलेली लोक असा वाद तिथल्या आमदारांनी लावलेला आहे.
चला, या निमित्ताने एक तर झालं की दोन ठाकरे एकत्र आले, तुम्ही पण होतात परवाच्या कार्यक्रमाला, दोन ठाकरे एकत्र झाले आणि त्यातून मग जो उत्साह आहे तो उत्साह आता दिसतोय का रस्त्यावर?
बरोबर.
त्यातून तुम्हाला थोडासा जो उत्साह असेल, अतिउत्साह असेल, कार्यकर्ता जास्त रस्त्यावर दिसतोय?
मला हे बघा, आम्ही का वेगळे, आम्ही एकत्र का आलो, त्याच्या मागचा जो जी पार्श्वभूमी आहे ती हिंदीचा जो जी आर आला आणि त्याच्या त्याच्यावर आम्ही एकत्र आलो की मराठी माणसाने एक झालं पाहिजे. आता कालच्या मोर्चात एक आहे, मराठी एकीकरण समिती होती, तिथल्या अनेक गणपती मंडळ होती, दहीहंडी मंडळ होती. आमच्यासाठी जिथे मराठीचा विषय येतील तिथे आम्ही सगळे एकत्र येणार.
आता युती करायची का आघाडी करायची का हा निर्णय सर्वस्वी सन्माननीय राजसाहेबांचा आहे आणि त्याच्यावर जो निर्णय घेतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. आमच्यासाठी ज्यावेळेला मराठीचा विषय येतो ना त्यावेळेला तिथला मराठी म्हणून सगळे एकत्र आले पाहिजे. काल काल कालच्या कालच्या ह्याच्यामध्ये तिथे प्रताप सरनाईक आले आणि जी घटना घडली, मी म्हटलं तो मराठी म्हणून जर आला असेल तिथे तर आम्ही त्यांचं स्वागतच करणार.
बरं चला दोन
मग ते कुठल्या पक्षाचे आहेत कशाचे आहेत आम्हाला काही घेणं देणं नाही. मराठी म्हणून जो माणूस आमच्या समोर येईल आणि मराठीच्या बाबतीत ज्याला आदर असेल तो आमचा, या भूमिकेचे आम्ही आहोत सध्या.
चला दोन मराठीच्या मुद्द्यावर दोन भाऊ एकत्र आले, नेते एकत्र आले, काही प्रमाणावर त्याच्या खालची जी एक रँक आहे ती काहीशी आम्हाला डोममध्ये एकत्र येताना बघायला मिळाली.
हम्म.
पण त्याच्या पुढे कार्यकर्त्यांचं काय? तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये जी शाखा चालवतात तो शाखा आणि शिवसेनेची शाखा, मनसेची शाखा, दोघांचे इंटरेस्ट एकाच मतदारसंघातले आहेत. त्या दोघांनी एकमेकांची मतं कापायची, एकमेकाच्या विरोधात लढायचं की एकमेकाला सहकार्य करायचं? दोन विरोधक एकत्र येतील कसे एका मॅनेमध्ये?
मी हे बघा, याला एक वेगळा अँगल आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आम्ही आमचं काम करतोय, त्यांच्या शाखा त्यांचं काम करतायत, शिवसेनेच्या शिंदे गटाच्या शाखा त्यांचं काम करते, भारतीय जनता पक्ष त्यांचं काम करते. आमच्या शाखांमधनं आमचं जे काम आहे ते सुरू आहे. मी पुन्हा सांगतो, शाखांमध्ये कामं थांबलेली नाही आहेत की मराठीचा मुद्दा आल्यावर शाखे शाखात काम सुरू होणार होतं आणि मराठीचा मुद्दा नाही म्हणून शाखेतलं काम बंद पडलं होतं. शाखेत काय काम होतं? शाखेत लोकांचे छोटी छोटी प्रश्न असतात, लाईटच्या बिलाचा प्रश्न असतो, नोकरीचा प्रश्न असतो, पगाराचा प्रश्न असतो, कुठेतरी एखादं गटर तुंबलेलं असतं, कुठेतरी स्ट्रीट लाईटचं लाईट गेलेलं असतं. हे शाखेचे प्रश्न आहेत आणि तिथे शाखेत काम होतं आहे, बरोबर आहे. मी पुन्हा सांगतो, आमचा जो महाराष्ट्र सैनिक आहे तो सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशावर चालतो. साहेबांनी उद्या आम्हाला सांगितलं की तुम्हाला ह्यांच्याबरोबर जायचं, आम्ही त्यांच्याबरोबर जायला तयार आहोत. साहेबांनी सांगितलं नाही तुला एकटा लढायचं आहे, तर आमची तयारी एकटा लढायची पण आहे. सो आत्ता जर तुम्ही आम्हाला म्हणा, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी जर तुम्ही विचाराल तर आमचा जो शाखा अध्यक्ष आहे तो स्वतःची एकट्याची स्वतः तयारी करतोय. जर उद्या साहेबांनी कोणाबरोबर जर युती केली किंवा आघाडी केली तर ते दुधात दुधात साखर असल्यासारखं असेल आमच्यासाठी.
चला, दुधात साखर असल्यासारखं वातावरण तयार होईल अशी अपेक्षा ते व्यक्त करतायत. अविनाश जाधवांचा एक मुद्दा मात्र मला निश्चितपणे आवडला आणि तो म्हणजे मराठी माणसानं उद्योग करावा यासाठी आम्ही त्यांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न करतो. जर मराठी माणूस हा फक्त चाकरमानीच राहिला तर तो मुंबईच्या बाहेर जाणारच. आज तो मुंबईच्या बाहेर गेलाय, तो उद्या एम एम आर म्हणवल्या जाणाऱ्याही रिजनच्या बाहेर फेकला जाईल. आणि म्हणून जोपर्यंत तुम्ही उद्योग करत नाही तोपर्यंत मराठी म्हणून बळकटीनं तुम्ही मुंबईत राहू शकणार नाही, तुम्ही दादरमध्ये घर घेण्याचं स्वप्न बघू शकणार नाही, गिरगावात तुम्ही टिकूच शकणार नाही. आणि त्यामुळे उद्योग महत्त्वाचा आहे. जोपर्यंत मराठी माणूस उद्योजक होत नाही तोपर्यंत तो मुंबईवर वर्चस्व कायमस्वरूपी राखू शकणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही राजकारण करताय, पण त्या राजकारणाला जर समाजकारणाची जोड असेल तर त्याचं स्वागत आहे.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माझी एक इच्छा आहे आणि मी ज्या वेळेला एक मेला दरवर्षी माझी एक पोस्ट असते आणि ती नेहमी असते, मराठी भाषा दिनी पण असते आणि एक मे महाराष्ट्रात लाखो करोडपती आहेत आपल्याकडे, जे कोणी शेतकरी असेल, म्हणजे नागपुरात गेलात तर तिथे शेती करणारा असेल, तुम्ही सातारा सांगली साईड त्या बाजूला गेलात तर तिथे फळभाज्या करणारे शेतकरी आहेत जे घरचे श्रीमंत आहेत. मी प्रत्येक ज्याची परिस्थिती आहे अशा प्रत्येक मराठी माणसाला मी नेहमी रिक्वेस्ट करत असतो की मुंबईमध्ये एक छोटंसं घर घेऊन ठेवा आपलं. हे जे काही मुंबईमधलं वातावरण आहे ना की मराठी माणसाचं मुंबई नाही आहे, तुमची लायकी आहे का मुंबईमध्ये राहायची, आपली काय लायकी आहे ती प्रत्येक मराठी माणसाने मुंबईमध्ये घर घेऊन दाखवली पाहिजे. माझं घर मुंबईमध्ये आहे आणि तो मराठी माणसाचा आहे. हजार लाखो मराठी माणसं आहेत. तुम्ही जर कधी सातारा सांगली साईडला गेलात ना, तुम्ही लोकांची घरं बघाल ना तर वेडी व्हाल.
हा, मोठे मोठे बंगले आहेत आत्ता प्रत्येक.
अहो अशी घरं आहेत ना की त्या घरात ते घरातलं आतलं इंटेरियल दहा दहा कोटीचं आहे.
अगदी खरं आहे. मराठी माणसाजवळ पैसा नाही असं ज्यांना वाटतं आणि ज्यांना वाटतं आमच्या तुकड्यावर तुम्ही जगतात, त्यांना खरं त्यांनी महाराष्ट्र येऊन एकदा बघावं, त्यांना कळेल कोण कोणाच्या तुकड्यावर जगतात ते.
मा, बा, बाजूचा ग्रामीण भाग भावा, शहरी बघू पण नका.
अगदी खरं. तर निश्चितपणे त्यांना उत्तर मिळेल की महाराष्ट्र विकास म्हणजे काय असतो ते निश्चितपणे ग्रामीण भागात गेल्यावरही दिसतो, पण हा विकास आपल्याला मुंबईत सिद्ध करून दाखवावा लागणार आहे आणि त्यासाठीच कळकळ आहे. राजकारण होतंय, राजकारण राजकारण हे समाजकारणाचाच एक भाग असतं आणि त्यामुळे ते समाजकारणाला धरून होईल अशी अपेक्षा करूयात. आणि आज अविनाशजी तुम्ही आलात, चर्चा केलीत, खूप खूप धन्यवाद.
तर मनापासून धन्यवाद, तुम्ही आमची बाजू ऐकलीत आणि मराठीवर प्रेम करत राहा आणि मराठीची बाजू अशीच मांडत राहा एवढीच तुमच्याकडे इच्छा आहे.
Thank you, thank you, thank you.
आपण आपल्या स्तरावरनं, शासनाच्या स्तरावरनं एखादी समिती गठीत करून या याच्यावर मॉनिटरिंग करून एक त्या प्रकारचं काही बंधनही या सिनेमाला आणणार काय? दुसरं, माझा या माध्यमातून आशिषजींना विनंती आहे, मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी.